कलेक्टरात फोटो महादेश शेटकर बाबा तुम्ही आज जिल्हा पंचायती फॉर्म भरला धारबांदोडा झाल्यावर कसे वातावरण असं कसं रिस्पॉन्स हा तुम्हाला आणि फॉर्म भरपूर कारण किती हा मला लहानपणासून हा तसं स्ट्रगल करपी आणि विकास कामची संय असली आणि आवड असली त्याप्रमाणे पहिले फाटा फॉर्म भरले पंचायतीचे त्यांना खूप मतांनी निवडून आले निवडून आत माझ्या मतदारसंघात म्हणजे माझ्या वार्डात हे खूपशी कामं केली आणि ते हा माझ्या जो वचन नाम हा त्याचे सगळे हे केले हा वर्णन केले असा आणि ते कळटा आणि ज्या टायमार हा सगळ्या भोवून पळले की खूप कडे रस्ते मागीर तुझ्या स्ट्रीट लाईटी ना उदक ना आरोग्याची समस्या हा खूपशे लोक गरीब असा असे खूपशे प्रश्न थोकांना भेटसवतात आणि हा ओबीसी आणि ह्या खूपशा बारीक लोकांसून हा वाढलेलं आणि ते म्हाका समके त्यांचे दुःख समजता आणि हवे पळला त्या दृष्टिकोनातून हा हो त्यांना खैतरी उपयोग जावचो या हातून हाय काम केले आणि त्याप्रमाणे आतापर्यंत हा सक्सेसफूल जात माझ्या गावांत उदकाची बरीच टंचाई जाता दर वर्षा टँकर येतली पण हा निवडून आले तीन वर्षां टँकर युवप बंद झाल्या पण सकाळी सांदोनि टायमा उदक मेळ किंचित की कोणाचा प्रॉब्लेम असता तसेच स्ट्रीट लाईटी खूपशे आमचे लोक उदळशे म्हणतात ते बस स्टॉप बसस्टॉपाल्या चलत वेताले अडीच तीन किलोमीटर पायपीट करीत चलयो बैलां बिलां आणि त्यांना लाईटीची सोय नाही रस्त्यात आमचा जो जंगली भाग आले का जनावरां जिवाणी असे खूप अडी अडचणी लोक भयभीत जन चलत हांव निवडून येतग सुदीन ढवळीकरच्या उपकारान आणि आमच्या आमदाराच्या उपकारान हा ते सगळ्यो स्ट्रीट लायटीन घालून घेतल्यो उदळशे ते कुमारडो तसेच मारुती गड्यार थंयसर एक देवूळ बांदलां बारीकशें पण त्या देवळाची जर उत्साह पालखी काढल्या त्यांना अडचणी येतो लाईट नसली पण त्या प्रमाणे लाईट सगळी घेऊन दिली आणि त्या प्रमाणे सगळे खांबे घालून जर स्ट्रीट लाईट घेतली रोड केलो तो प्रश्न मिटलो महादेवाचे लिंग म्हणजे जी आगळोती असा आगळो साकोर्डा त्या जाग्या हावे हाफ किलोमीटर लायटी घेतल्यो सगळ्याक आणि लिंगाकडे हे करून सोडली सोय करून सोडली आणि ते आयज प्रस्ती जे झोता दिले काय लोक इतले बरे देऊळ असलेले कोण पावनासले काय सोय ना म्हणून पण हांवें लाईट बी घालून दिल्या तसं टॉवर घेतलेलो असा नव्यान साखोडा अर्धस चडान चड आमचो प्रश्न याचा मोबायलाचो बी मिटा दिल्लो असा अशे खूब खूप केल्या नंतर म्हाका लोकांचे रिस्पॉन्स बरो येवपाक लागलो आनी म्हाका दिसले हे जर करपाक शकता जाल्यार चारूय वाटेचं जो झेडपीचा कॅन्डिडेट झाला जे किद्याक आनी दुसरे आणि अशें दिसता सगळे सगळीकडे विकास झाला म्हणता गोटो हो। दोन कोटीचो धा कोटीचो पन्नास कोटीचो पण उदकाक अजून पडटा तळमळचे तो विकासाक हांव माझे बाबा मान्यता ना हांव तें समर्थन करपाक शकना तो विकास झाला अशें जर जेवपाक खावपाक उदकाची रावपाची सोय जर जायना हो जा। विकास कसलो अशें माझे मत पंदरा हजार सशे पासश्ट मतदान आसा हय तेन्ना पंदरा हजार सशे पासष्ट स कॅन्डिडेट आसा हा भाजप लावन आप मागीर इंडिपेंडंट जाऊन भितर किती फिगर आ, मारू शकता हांव दुसऱ्याक डिमोरलायज निरुत्साह करपाक सोदिना हो येता त्या निकालाक कळटलें म्हाका जर कॉन्फिडन्स ना हा फॉर्म भरपाचें देवळें धाडस धाडस जायना तीस तीस पार्टीन बिटीन काम केले मनीस त्यांची इतली ऑर्गनायझेशन असा इतली ओळख असा ते भरपा शकना आणि हा ते धाडस घेतां स्वीकारता हजो अर्थ मला खरी खात्री असा आणि हा जेव्हा भोवला ते मनातल्यान त्यांनी सांगलं मला भितरल्यान आणि वोट वोटा चढ पडतली आणि माझी फाईट बरी जातली आणि हा निवडून येतो आणि तुमकां पळोवंक मेटले ते निवडून आले म्हणजे पहिली विजन किती असं दारबर तालुक्या खातीर आता हांवें पळयलें उदकाची पहिली सोय बस स्टॉप ना थंय स्ट्रीट लाईट मागे त्याप्रमाणे गावोगावी स्मशानभूमी जाय सर्व धर्मियांक करिता बाबा स्मशानभूमीची गरज असा कांय लोक जे आमी जे वॉटर कार्ड दिला मागीर तुका रेशन कार्ड दिला आधार कार्ड दिला आणि फक्त मरपाक तांकां जागो मेळना अश्य अडचणी असा आणि ही परिस्थिती आसा मोडे वेले की झगडी जाता थंय अशी परिस्थिती माझ्या चड ते स्मशानभूमी बी हांव चड प्राधान्य दितलो कांय जाग्यार पावसासून वतासून येले जाल्यार थंय जे थं जाल्यार मुदपूक मेळना थंय टॉयलेट ना बाथरूम ना असे केलां आनी आम्ही सगळे स्मार्ट सिटी आणि मोटे मटे डिजिटल इंडिया म्हाका मान्य ना म्हणून ताका लागून ह्या गजा प्रामुख्यान पळयतलो आणि त्यांची बजेट असा की बाबा फंड असा त्या फंडानुसार ते कार्य करचें पडतले ओके थँक्यू